नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज राज्यातील अनेक भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. तर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कसं राहील पावसाचं वातावरण, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुमच्या येथील जिल्हा जर राहिला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर नाशिकमध्ये आपल्याला अनेक भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळणार आहे. त्यानंतर इगतपुरी, जिंतूर या ठिकाणी जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपारनंतर बघायला मिळेल. त्यानंतर वाडा, कल्याण डोंबिवली, पालघर या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. तर मुंबईमध्ये ढगाळ वातावरण व हलका पाऊस आपल्याला बघायला मिळेल. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर जुन्नर, खेड, पुणे, खोपोली या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर बघायला मिळेल. त्यानंतर गोरेगाव, जेजुरी, चिपळूण, सातारा, कराड या भागात सुद्धा जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस अनेक ठिकाणी बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर रत्नागिरी, राजापूर या भागात सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा तर काही तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल. त्यानंतर कोल्हापूर, सांगली, निपाणी या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर सावंतवाडी, बेलगाव या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस अनेक भागात पडेल. काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. शेतकरी मित्रांनो, विटा, वडूज, बारामती, इंदापूर, दौंड या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज दुपारनंतर बघायला मिळेल. त्यानंतर जामखेड, करमाळा, बार्शी या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला अनेक ठिकाणी बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, चार वाजेनंतर आपल्याला आज कोल्हापूर, सांगली, निपाणी, सावंतवाडी, बेलगाव या ठिकाणी मुसळधार पाऊस हा बघायला मिळेल. तर बारामती, जिंतूर, दौंड, हिंगोली या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा तर दौंड बारामतीमध्ये काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडेल. त्यानंतर अहमदनगर, श्रीरामपूर, पैठण, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर या भागात सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला अनेक ठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यानंतर पारोळा, धुळे, साक्री, नंदुरबार, शिरपूर, मालेगाव, मनमाड, चाळीसगाव, जळगाव या भागात सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर सिल्लोड, जालना या भागात सुद्धा मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. तर चिखली, खामगाव, अकोला, अकोट या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळणार आहे. तर अचलपूर, अमरावती, कारंजा या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, वाशिम, हिंगोली, जिंतूर, लोणार, पुसद या ठिकाणी ढगाळ वातावरण व हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर नांदेड, उमरखेड या ठिकाणी सुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस व ढगाळ वातावरण बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, आपल्याला लातूर, उदगीर या ठिकाणी सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आज चार नंतर बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, तुळजापूर, पेठ, सोलापूर, बार्शी, पंढरपूर या भागात सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील, हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आज राज्यात पावसाचे वातावरण आहे. काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, तुमच्या येथील कोणतं गाव राहिलं असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या दररोजच्या हवामान अंदाजसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.